तर अश्वशोकीनांसाठी अशोक पंढरी म्हणून ओळख असलेल्या सारंगखेडा यात्रेत यावर्षी मोठा उत्साह हा बघायला मिळतोय. यात्रेमध्ये अवघ्या 6 दिवसात 315हून अधिक घोड्यांची विक्री झाली असून यातून 1 कोटी 50 लाखांची उलाढाल झाली आहे. देशभरातून अश्वशोकीन या सारंगखेडा यात्रेला भेट देत असतात. यावर्षी यात्रेसाठी अनेक राज्यातून 2800 घोडे या यात्रेमध्ये दाखल झालेत. यातून पहिल्या 6 दिवसात 315 घोड्यांची विक्री झाली आहे. यावर्षी सारंगखेडा यात्रेत घोडे खरेदी विक्रीतून नवीन विक्रम गाठणार असल्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
सारंगखेड्याच्या चेतक फेस्टिवलमध्ये जवळपास 300 पेक्षा जास्त घोड्यांची खरेदी विक्री झालेली असून 1.5 कोटीच्या वर त्याचा टर्नओव्हर झालेला आहे. अत्यंत चांगलं वातावरण इथं आहे. खरं म्हणजे मार्केटमध्ये तेजी आहे आणि अजून बरेच दिवस जायचे बाकी आहेत. नक्कीच फार मोठी उलाढाल होण्याची यावर्षीची शक्यता आहे. आपण आज बघणार की आज सुद्धा आमच्याकडे रेवाल चालची कॉम्पिटिशन सुद्धा सुरू आहे. एक वेगळी खरं म्हणजे इथं माहोल निर्माण झालेला आहे. हा अश्वप्रेमींचा माहोल खरं म्हणजे आपण एकदा बघायला आलं पाहिजे.